कांद्याचे आणि दुधाचे दर पुन्हा कोसळले आहेत काय सांगा एक प्रचंड अस्वस्थ करणारी ही गोष्ट आहे कारण इलेक्शन झालं इलेक्शन नंतर खूप वेळ गेला सरकार स्थापनेमध्ये पण त्या वेळामध्ये जी दुधाचं अनुदान आहे ते काही वेळेवर पोचत नाही आणि मी मतदारसंघाचा दौरा करत असताना पार्लमेंट सेशनमध्येही ह्याची चर्चा सविस्तर आम्ही मागितली होती बगरेसरांनी कांद्याच्या भावाबद्दल निलेश लंकेंनी दुधाच्या भावाबद्दल असे सातत्याने हे प्रश्न हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच खासदारांनी आणि महाविकास आघाडीनी संसदेत चर्चेला मागितले त्यानंतर आम्ही शेती मंत्र्यांना केंद्रात भेटलो वाणिज्य मंत्र्यांना पियुष गोयलांना भेटलो आणि आमची सातत्यानी भूमिका आहे की तुमच्या सरकारने इलेक्शनमध्ये जो शब्द दिला होता तो पाळा एवढीच आमची अपेक्षा आहे पण ते काही होताना दिसत नाही आणि जेव्हा मी बारामती लोकसभा मतदारसंघाचा पार्लमेंटच्या सेशन नंतर गेले सेशन बावीसला संपलं त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा मी दौऱ्याला फिरले तेव्हा एकच गोष्ट सातत्याने सगळ्या शेतकऱ्यांकडून येते की आम्हाला हमी भाव हा मिळालाच पाहिजे दुधाला भाव वाढवून पाहिजे अनुदान वेळेवर येत नाही आणि अनुदान द्यायच्याऐवजी आमची भाव वाढ चाळीस रुपये लिटर हे महाराष्ट्र सरकारनी द्यावी शेतकऱ्याला अशी शेतकऱ्यांची मागणी आहे म्हणून पहिला टप्पा म्हणून मी पहिलं पत्र लिहिलं महाराष्ट्र सरकारला की महाराष्ट्र सरकारनी याचा गांभीर्याने विचार करावा पण मला ना सरकारकडून काही उत्तर आलं किंवा काहीच नाही मग पुन्हा एकदा आम्ही सरकारला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला सरकारकडून काहीच मला त्यांनी त्याची नोंदच घेतली नाही म्हणून नैराश्याने खरं कारण खूप वेळा आमची सहकार्याची भूमिका होती की सरकारशी चर्चा करून मार्ग काढावा पण सरकारमध्ये चर्चा करायला कोणीच आम्हाला भेट म्हणजे आम्ही अनेक वेळा प्रयत्न करून नक्की कोण सरकारमध्ये आहे आणि फक्त देवेंद्रजीच दिसतात ॲक्शन मोडमध्ये आणि तेही कोल्हापूर गडचिरोली या कामात व्यस्त असल्यामुळे शेवटी नाईलाजाने आम्हाला हा शांततेने हे आंदोलन करायची वेळ या सरकारनी या राज्यातल्या शेतकऱ्यांवर आणलेली आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आम्ही स्वस्त बसणार नाही दूध पावडरचे दर कोसळले की दुधाचे दर कसे होतात याला खाजगी संस्था जबाबदार वाटत लागत नाही खाजगी आणि याचा विषयच नाही सरकारने याची नैतिक जबाबदारी शेती हा विषय अतिशय गंभीर्याने घेतला पाहिजे सरकारने सोयाबीन कपास दूध या सगळ्यांना भाव देऊ असा शब्द दिला होता आणि इलेक्शनमध्ये सरसकट कर्ज माफी करू असाही शब्द या सरकारने दिला होता आता एवढा मोठा विश्वास या राज्यांनी त्यांच्यावर दाखवला एवढं मोठं मतदान त्यांना मिळालेलं आहे आणि एवढं मोठा त्यांना सत्ता मिळाल्यानंतर आमची एवढीच अपेक्षा आहे की या सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्यावा गेल्या वीस पंचवीस दिवसापासून जे संतोष एक मिनिट हा सगळा विषय झाला असेल तर पुढचा व्यू संतोष देशमुख जे हत्याकांड झालं होतं संपूर्ण राज्यातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होती परंतु अजून त्यावर सखोल असा निर्णय मी काल सुरेश दसांचंही स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर पाहिलं अनेक लोक म्हणजे सुरेश दसांनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि अनेक लोकांच्या स्टेटमेंट साळुंखेजींचंही स्टेटमेंट तसं आलेलं आहे ते मी तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलेलं आहे की राजीनामा द्यावी अशी त्यांची भावना आहे मी ह्याच्यावर आधीही बोललेले मला असं वाटतं सरकारनी संवेदनशीलपणे सगळ्याचा विचार करावा मला अजूनही तो दिवस आठवतोय जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले नैतिकता बघून काँग्रेस पक्षाने आणि अशोक चव्हाणांनी तेव्हा राजीनामा दिला होता त्यामुळे आता सरकारला ठरवायचंय की त्यांनी काय करावं पण तुमच्या सगळ्या चॅनल्सवर गेले अठ्ठावीस दिवस रोज हेडलाईन येते आणि ही भावना आणि त्या कुटुंबाचे अश्रू त्या मुलीचं भाषण आणि अश्रू बघून अस्वस्थ खरं वाटतं की ह्या सरकारने थोडासा संवेदनशीलपणा दाखवावा त्याच्यात मुख्यमंत्र्यांचंही काल स्टेटमेंट आलंय की आम्ही कुणालाही सोडणार नाही कारण का तिथे म्हणजे पोलिसांनी ज्या पद्धतीने जी भाषा बजरंग आप्पाबद्दल मागितली किंवा अंजली दमानिया ज्या गोष्टी बोलत आहेत सुरेश धस ज्या गोष्टी बोलत आहेत या प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत आणि असं चालणार कसं माझं म्हणणं कुठल्याही गोष्टींमध्ये काही विषय असे ज्याच्यात राजकारण बाजूला ठेवूनच माणूस की आहे का नाही या राज्यात हा जर छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे तर ह्याच्यामध्ये न्याय हा त्या कुटुंबाला मिळालाच पाहिजे माणुसकीच्या की नात्या ह्याच्यात मला एकच गोष्ट म्हणजे एवढी दुर्दैवी घटना झाली पण याचं आशेचं किरण एकच आहे की, एक की सगळा महाराष्ट्राचा नाही भारताचा मीडिया ही स्टोरी आता ट्रॅक करत आहे आणि त्याचबरोबर सगळ्या पक्षाचे मन आणि मतभेद बाजूला ठेवून सगळ्या पक्षाचे लोक माणुसकीच्या नात्याने एकत्र आले हे एक आशेचं किरण आहे की, की महाराष्ट्र अजूनही सुसंस्कृत आहे आता निर्णय काय घेतात हे माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी ठरवायचं दिवसापासून धनंजय मागणी होती राजीनामा वाटतंय की मी कुणाच काही मागितलेलं नाही मी एवढंच म्हणते मी नैतिकतेने निर्णय घ्यावा असं म्हणते मी आणि त्यांच्याच पक्षाचे आणि मित्रपक्षाचे म्हणजे आज जे सत्तेमध्ये आहेत त्यांचे मित्र पक्ष आणि त्यांच्या पक्षातले म्हणजे भारतीय जनता पक्ष अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना शिंदे साहेबांची या सगळ्याच्या ह्या पक्षाचे म्हणजे जे सत्तेमध्ये आहेत आणि विरोधक आहेत मला असं वाटतं ह्या ही एक घटना आहे ज्याच्यात कुणालाही राजकारण नकोय याच्यात माणुसकीच्या नात्याने निर्णय झाला पाहिजे एवढीच मग परभणी आणि बीड परभणी आणि बीडच्या घटनेमध्ये कोणीही राजकारण करू नये तो निर्णय माणुसकीच्या नात्याने व्हावा एवढीच अपेक्षा महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची आहे आणि त्या जनतेत तुम्ही आहात मी हे आपण सगळेच आहोत मला क्राईम बद्दल तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर गेल्या महिन्याभरात प्रचंड गोष्टी रोज येत आहेत माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती राहील मी मागेही त्यांना विनंती केली होती चॅनल्सच्या माध्यमातून की आपण एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी जरी तुम्हाला एवढं यश असलं आलं असलं त्याला शुभेच्छा आहेत आमच्या पण एवढं यश आल्यानंतर एवढी मोठी सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात क्राईम का कमी होत नाही याची एक चिंता आणि काळजी आम्हाला सगळ्यांना वाटते आणि याची चर्चा एक सशक्त लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलून ही झाली पाहिजे ही आमची मागणी मतभेद विसरून पुन्हा पवार कुटुंब एकत्र होणार माझ्या मनात पवार कुटुंबाबद्दल काल आज आणि उद्या कधीही कुठलीच मतभेद किंवा मनभेद हे कधीच नव्हते हे सगळ्यांनाच माहिती त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही आणि कौटुंबिक विषय उंबरठ्याच्या आत आणि जबाब बाहेरच्या संस्थ म्हणजे ज्या समाजातल्या जबाबदाऱ्या आहेत त्या उंबरठ्याच्या बाहेर दादा आपुलकी वाढवण्याचा प्रयत्न करतात परवाच एका कार्यक्रमामध्ये काटे वकिलांना त्यांनी सांगितलं की जर अजितदादांना मदत दिलं असते तर आपण अजून बघितलंच असतं म्हणजे ताटात का काय आणि वाटीत काय म्हणजे ते विरोध विसरायला लागलेले आहेत आणि जवळ की निर्माण करण्याचा प्रयत्न करतात मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मी कसं बोलणार त्याच्या एका नागरिक आला होता त्यामध्ये अजितदा असं म्हटलं की तुम्ही मला मतदान केलं म्हणजे तुम्ही माझी मालक झाला नाही पण हजार आणि स्टेटमेंट रामकृष्ण हरी काही संभाजीनगरमध्ये गोळघाटनगर सतरा वर्षाच्या मुली डोंगरावरती नऊन टक्के ढकलून तिथे महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार आणि क्राईम हा वाढलेला हा तुमचे प्रत्येक चॅनल दाखवतोय म्हणून मी पुन्हा पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करते की तुम्ही एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा महाराष्ट्रामध्ये जे वातावरण आहे हे चांगलं नाही ना, ना विकासासाठी आहे किंवा समाजात आज ज्या घटना होत आहेत त्या वेदना देणाऱ्या आहेत अस्वस्थ करणाऱ्या आहेत आणि एवढं मोठं मॅन्डेट हो एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालंय माझी अपेक्षा होती की ते पहिल्या दिवसापासून इतके जोमाना कामाला लागतील पण एकटे देवेंद्र फडणवीसजी सोडून बाकी कोणीच इन ॲक्शन मोड दिसत नाही त्याच्यामुळे माझी पुन्हा त्यांना विनंती आहे की तुम्ही ह्या क्राईम आणि ही जी परिस्थिती आहे राज्यामध्ये वाढत चाललेला क्राईम याच्यावर त्यांनी एक ऑल पार्टी सर्व पक्षीय मीटिंग तातडीने बोलवावी सायबर गुन्ह्यात तर वाढ होतीच आहे शिवाय आपण बघितलं की मुंबईच्या एका ज्वेलर्सच्या ठिकाणी अनेकांनी गुंतवणूक केली होती त्यांची देखील मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली अशा अनेक घटना होत राहतात मी स्वतः होम डिपार्टमेंटच्या स्टँडिंग कमिटीवर आहे आम्ही तो नऊ तारखेला विषय घेतलेला आहे क्राइम आणि मागच्या वेळेस जेव्हा बँकिंगचं बिल आलं होतं डिसेंबरमध्ये सरकारमध्ये तेव्हा मी निर्मलाजींना विनंती केली होती की सायबर क्राईमबद्दल ठोस काहीतरी निर्णय शिक्षा हे घेतले पाहिजेत कारण का खूप कौतुकाने आपण सगळ्यांना बँकिंग सिस्टममध्ये आणलं बँकिंग सिस्टममध्ये आणल्यावर जर त्या लोकांना प्रोटेक्शन मिळणार नसेल तर मग याची एक आपण सगळ्यांनीच काळजी घेतली पाहिजे त्यामुळे जो क्राईम आज बँकिंगमध्ये वाढलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही तातडीने बिल आणावं असं मी स्वतः पार्लमेंटमध्ये ही मागणी सायबर क्राईमच्या विरोधात केलेली आवाज उठवला पत्र ले ले, कसे है अरे तुमच्या चॅनलवर रोज दाखवताय त्यांना धमक्या देत आहेत जो त्या घटने बीड आणि परभणीच्या बीड आणि परभणीच्या घटनेच्या विरोधात जे जे आंदोलन आहेत किंवा मन मोकळेपणे बोलत आहेत सगळ्याच पक्षाचे लोक त्यांना सगळ्यांनाच धमक्यांचे फोन येत आहेत हे तुमच्याच चॅनलवर आम्ही पाहिलं त्यामुळे अर्थातच आदरणीय पवार साहेबांनी नैतिक जबाबदारी म्हणून मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले आणि त्याच्यात सगळ्याच पक्षाच्या लोकांची नावं आहेत की प्रत्येकाला आणि सुरक्षा देणं हे कुठल्याही सरकारची जबाबदारी नाही आहे तुटून गेलेलं आहे परंतु अद्याप त्याला पहिली अडव्हान्स रक्कम दिली जात नाही याच्यासाठीच तर आमची लढाई चालली आहे दूध असेल कपास असेल ऊस असेल सोयाबीन असेल कांदा असेल याच्यासाठीच तर आमची लढाई चालली आहे आम्ही शेतकऱ्यांसाठीच तर लढतोय आज अद्याप हे अजून निघालेलं नाही मी तुम्हाला खरं सांगू मी गेले सात दशक अजित आपलं आदरणीय पवारसाहेब एक नाही चार वेळा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचे मुख्यमंत्री झाले अनेक वर्ष मी सत्ता फार जवळून पाहिली आहे पण हे पालकमंत्र्याचं इतकं म्हणजे म्हणजे पहिलं तिकीट त्याच्यानंतर कॅबिनेट त्याच्यानंतर डिपार्टमेंट पालकमंत्री असं पालक म्हणजे काय पालक म्हणजे का आई वडील हो त्याच्यासाठी रस्सी खेच मला समजतच नाहीये की हे पालकमंत्री पदासाठी हे एवढं काय म्हणजे असं काय आहे त्या पालकमंत्री पदामध्ये की त्याच्यात म्हणजे ही सेवा नाही आहे आणि मोदीजीच म्हणतात ना मी प्रधान सेवक आहे तर ही सगळी जी जबाबदारी आहे सेवा करण्यासाठी आहे हेच संस्कार कैलासाची यशवंतराव चव्हाणांनी आमच्यावर केले आदरणीय पवारसाहेब असतील चव्हाण साहेब असतील कैलासवासी वसंतदादा पाटील असतील विलासराव देशमुख या राज्यात किती मुख्यमंत्री आणि ने मोठे नेते येऊन गेले या प्रत्येकाने सेवाभावी वृत्तीनेच काम केलेलं ना त्यामुळे हे पालकमंत्र्याची इतकी चर्चा आम्ही खरंच कधी कानावर कधी ऐकलीच नाही ना वर्तमानपत्रात वाचली हे पहिल्यांदाच एवढं ही जी रस्शी खेच हा शब्द माझा नाही चॅनलवाल्यांचाच आहे त्यामुळे काय याच्यात गुड आहे हे मला नाही माहिती बाबा परभणीमध्ये सर्व पक्षीय नेते सहभागी झाले होते यामध्ये धनंजय नाव घेऊन आम्ही त्यांना घरात बसून मारू अशी त्या ठिकाणी वक्तव्य केलं अनेक ठिकाणी त्यांच्यावरती दखलपात्र गुन्हे दाखल झाले कसं बघताय सगळ्या नाही मला असं वाटतं भावना ह्या प्रत्येकाच्या असतात भावनाची मक्तेदारी काही एकाच बाजूची नाहीये पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ती क्रूर घटना झालेली आहे बीड असेल किंवा परभणी असेल ही प्रचंड अस्वस्थ आणि संताप देणारी आहे आणि जर अठ्ठावीस दिवस तुम्हीच कवर रोज करताय ना रोज नवीन नवीन गोष्टी बाहेर येत आहेत हे जर पंधरा वीस दिवसात विषय आणि न्याय देशमुख कुटुंबाला मिळाला असेल असता तरी घटना इथपर्यंत पोचलीच नसती त्याच्यामुळे दुर्दैव आहे की असंवेदनशीलपणे महाराष्ट्र सरकार न्याय का देत नाहीये ना बीडच्या घटनेत न्याय मिळतोय ना परभणीला न्याय मिळतोय मला कसं वाटेल मला कसं काय माहिती असेल याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे कारण का त्यांच्या मंत्रिमंडळातले ते मंत्री आहेत ना जेव्हा जेव्हा वेग अनेक पक्षांचे मंत्री होऊन गेले मग आदरणीय पवार साहेबांच्या काळात असेल विलासरावजी देशमुखांच्या काळात असेल अनेक लोकांनी त्या काळात म्हणजे शिवसेनेचे जेव्हा जोशी साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांचा राजीनामा झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे त्याच्यामुळे असं का त्यांचा म्हणजे जेव्हा सुरेश धस आणि साळुंकेजीही राजीनामा मागतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राजीनामा घेत नाहीत याचं उत्तर तुम्हाला त्यांनाच विचारायला लागेल मला कसं माहिती असेल मी कसं आवाहन करणार त्यांनी ते थे सरकार आहे सरकारचं काम आहे ते माझं नाही सरकारची नैतिक जबाबदारी आहे की रोज त्यांनी जसं राजेश टोपेंनी काम केलं कोविडच्या काळात तसं काम आम्हाला अपेक्षित आहे पुण्यामध्ये देखील खबरदारी घेतली जाते की प्रत्येक हॉस्पिटल आणि जे काय जबाबदारी या देशात सगळ्यात उत्तम काम हे मी म्हणत नाही या सरकारचा डेटा आणि केंद्र सरकार सांगते की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचं राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं जेव्हा सरकार होतं तेव्हा उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये राजेश टोपेंनी एक सगळ्यात उत्तम देशाचं आरोग्यमंत्री म्हणून काम केलेलं के आहे त्यामुळे मला विचाराल तर सरकारनी त्यांचे मतभेद बाजूला ठेवावे आणि माणुसकीच्या नात्याने राजेश टोपेंच मार्गदर्शन घ्यावं अशी माझी सरकारला विनंती आहे दिल्लीच्या निवडणुका निवडणुकीसारखं निवडणुकी निवडणुकी असते आक्षेप घेण्यात आला त्याच्यामध्ये अनेक अशा घटना दिल्लीत झाल्या ज्याचा ह्याच्या मीडियामध्ये पण आलेला आहे की अरविंद केजरीवालांनी लिस्टच्या लिस्ट, लिस्ट दाखवल्या ज्याच्यात मतदार कुठून आलेले माहिती पण नव्हते ना अशी नावं त्यांनी लोक उभी केली आहेत त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनला आमची एवढीच विनंती आहे की पारदर्शकपणे हे इलेक्शन व्हावं थँक्यू